ब्युटीफुल.
पिवल्या,
आमचा आप्पा पंढरपूरून आले.
काय आला?
पंढरपूर.
आमचा आप्पा बघा पंढरपूरला गेलत. पंढरपूरवर ना दोन वाजता आले दुपारी.
हे बघ मम्मी, काय काय आणले.
काय काय आणलंय बघा.
पिवल्या, काय काय आणलंय आप्पांनी बघा. ता तर हळदी कुंकू तू दाखवतो वय.
हळद आणली नाही तुम्ही, नुसतं कुंकू आणलं तुम्ही.
हळद नाव आणले आपा.
नाही आणले हळद आपण.
आपांनी बघा काय काय आणले. ही काय आपा?
तसं फेकू नका इथे, एखाद्या होता की नाही वाईट असं घालतात
अयो का आपा फेकताय? आपा सांगतात बघा आता. गोट आणलेत हे काय आप्पांनी बघा काय काय आमच्या आप्पांनी लय काय काय आणलंय.
तिथं पांडुरंग दाखवा ते.
सारखी
काढू नका, राहते तसं मग घालू नका.
राहू दे की.
नका.
आमच्या आत्यांना बघा ही काय आवडलं नाही. कसलं पाहिजे होतं आत्या तुम्हाला?
हे बघ असं पितळेचं.
पितळाचं पाहिजे होतं. आप्पांनी पितळाचं नाही आणलं का हो?
अन अन्नपूर्णा आणली पितळेची.
आप्पा नाही तर आणलं. अन्नपूर्णा विठ्ठल रुक्माई.
ही म्हणजे विठ्ठलाची मूर्ती मला काय मग
हे तर मूर्ती मग असलं सांगितलं होतं की इथलं पांडुरंग रुक्मिणी सगळंच असतंय तिथे.
मग अन्नपूर्णा आणली.
अन्नपूर्णा आणली पण असलंच पितळेचं आपण एकदा नव्हतो आणलं पंढरपूरला एकदा.
अन्नपूर्णा आणि देवाचा प्रसाद पण आणलाय बघा आप्पांनी. तिथे एक आहे.
ते दाखव पूर्णला काय काय आणलंय.
आणि बघा लेकरांना काय काय घेऊन आल्यात.
मग माझ्या बाबूला गोटा आणल्या ठोक.
अयो
ती नाही ते गोट, ती नसते त्यात त्यात नाही, इकडं असतं तिचं गोट.
अं, गोट नाही तर हा मोठं आहेत.
कशाला काढताय ते पूर्ण द्यायचं या? ही एवढं मोठं तिला येत नसतं गोट.
हे बारकं हेच आहे या. ठीक आहे.
बालकुश पिवल्या बाई तुला गोत आणलं.
हा.
अयो लय काय काय आणलंय गजरो.
आपले काय आहे?
ते बाबा हो
लबरा ते डोक्यात घालायचे लबरा.
तुम्हाला काय आणलं आपण?
बाबू हो बाबू आ, बाबूला माझ्या बघू बघू बघू.
हो लबरा किती आणले त्या.
आपा लबरा इतक्या.
आ.
हे असलं दोरं कशाला आणलं?
कोणतं की माझ्या बाबूच्या पायात एक हिला एक आणि त्या पोरीला एक.
हा त्या दोघींना
आपा
हम्म.
दोघींच्या बारकींच्या पायात बांधतात.
आपा
का हो?
राधूच्या आणि दुर्गाच्या बांधू.
आपा मला
हे पिऊला एक आणि
काय
मला काय?
अ आपा त्याला काय नाही आणलं?
तुला होय. तुला आणायचंय की बाबू.
आपण काय आणलं नाही शंभू.
दाखव दाखव हे सगळं काय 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 कसं कसं आणलंय या.
किसना, तुला काहीच नाही.
हे आणलंय, ते आणलंय, ते आणलंय.
गळ्यातली माळ भारी आणली अहो आपा.
काय
अजून दोन माळा ते.
काय आणले?
माळ भारी आणली म्हणलं.
तुला हातात बांध आणले का बाबू?
तो तुला हातात बांधाय आणलं.
कसल्या भारी आणले गळ्यातलं.
ए तिला दे हातात बांध.
अजून
मला गळ्यातलं लय
हातात
त्यातले माळा कुठे गेले?
आवडलं.
बांधाय आणलंय तुला.
हा
वा
तुला हातात
अजून
हे वर तर गळ्यात घालायचं.
बांधायची आणलंय मी.
आओ
ही मला आणलंय ना आपा, पिडल नाही बसणार ही.
हातात बांध.
तुम्ही ते घालणार, तू घालणार तर तुझी पोरगी घालणार.
आओ
आपांनी बघा सिंदूरची बाटली पण आणली.
ते काय ती हातात बांध आहे?
हो हो इकडे इकडे आहे माळा हो.
अरे हो की तुला हातात बांधाय आणलंय.
ते काय ते नाही ती
हो अजून एक असली माळ कुठे आहे?
हा इथं इथं
तुला.
ठीक आहे.
हाय.
कुठलं?
हे काय हे आणलंय हातात
ही दुर्गाला एक, राधाला एक, ही दुर्गाला, ही राधाला, पुन्हा ही गोट प्रियंकाला एक आणलाय जोड, एक अं, पूजेला आणलाय, सिंदूरची बाटली आणली या, लबरा आणल्या त्या, पुन्हा प्रसाद आणला या, सगळे असले फुलं आणले.
चल इकडे
ते कुठं गेले की ते लबरा तसले?
कुठे काय माहिती लबर.
हो, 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 असले लबर हो, असले तीन आणले, एक प्रियंकाला, एक अं, राधाला आणि एक तुला आणि एक मला.
हे आणलंय ह्याला.
सिंदुराची बाटली आणली
इकडे येतो.
सिंदूर.
हम्म, सिंदूर.
सिंदूर
आई आणि का लबराची पाकिट घेतलं गोळा
दाखव की नुसतं हिडमध्ये तर दाखव की.
आला का काय?
पाकिटं दोन आणले तेव्हा असले.
अरे पोरींच हायला का? तुला शंभू घालायचा का?
अष्टगंध आणलाय, हळदी कुंकू आणलंय, पुन्हा पांडुरंगाची मूर्ती आणली या.
शंभू. तुम्ही लावता का? आवाज घ्यायचा नसतो, लावायचा असतो कपाळाला.
पुन्हा प्रसादच पुढं थोडंच आणलं तुम्ही, एक आणलं असतं तर भागलं असतं की. इतकं पुढं आणतात का?
अयो पिवड्या.
होय?
पिवले कसं काय होतंय?
पिवडीला बांगड्या आणल्या बघा शंभू. तिला आधी सांगितलेलं आप्पा तुला बांगड्या घेऊन येणार आहेत म्हणून. बघा लबर गवली फुल मारी मस्त पैकी.
डबल करून बांधा घेऊन त्याच्या हातात हा.
तर चला आता ह्याच्यातलं दुर्गाला राधूला द्यायचं आणि पिवड्याला. हे पिवड्या.
त्यांच्या त्यांच्या वाटणीचा बरा, तुमच्या तुमच्या वाटणीचा ठेवा.
हा.
ही लबरा कोण कोण घालीत नाही, ही लबरा मला राहू दे.
लबरा राखून घालत राधू घालते की आव.
हा. राधाला दे निमे, मग निमे मला राहू दे.
हा.
हा, किती आणले ते?
बघा किती आता ठेवा तुमचं तर नाही. शंभू तर खायला लागले प्रसाद देवाचा. मला पण द्या की.
हा.
मध्ये ना
देवाचा प्रसाद.
मला खडी साखर पाहिजे.
पिवड्याला पण द्या.
तू बाजूला होता का? मध्ये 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 मध्येच वाटायचं हो इकडे बाजूला.
खडी साखर पाहिजे.
तर चला आता मी ह्यातलं काढते.
हा.
कशी पिवड्या पाया पडते आपणच्या.
माझ्या पाया पड.
आपाच्या पाया मुडकं जाते.
हा.
आप बाहुलीच्या पाया पड, बाहुलीचे नाही.
आजीच्या आजीच्या. आजीच्या, आजीच्या.
इथं माझ्या माझ्या पिवड्या.
माझ्या पाया पड. माझ्या पाया
तू जास्त व्हायला का? नको ग पिवडे. हा आजीच्या आजीच्या.
ये बाबू बाबू ये माझ्या पाया पड.
सोडा तिचं पाय.
कृष्णा बाजूला के.
बरं नाही नाही बाबा.
आपा आपा देवाला गेलं पंढरपूरला म्हणून पिवडे काय करते, आपाच्या बी आणि माझ्या बी पाया पडते. पडा पाय, चल चल चल, मम्मी हिरो काढते, मम्मी हिरो काढते.
हा फोटो काढते.
पाय पड पाय पड पाय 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 पाय. हं, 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 हं. दे बाप्पा चांगलं होऊ दे माझ्या बाबूचं, लय शाळा शिकू दे.